अण्णाभाऊ साठे यांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घेण्याची गरज. युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर. जामवाडी येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. जालना तालुक्यातील जामवाडी येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती साजरी करण्यात आली. यावेळी युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर म्हणाले की छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, लहुजी साळवे यांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा यांचे विचार डोक्यात घेण्याची गरज आहे. अनेक महापुरुष होऊन गेले, त्यांचे विचार अंमलात आणले पाहिजे, असे प्रतिपादन युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांनी जामवाडी येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दरम्यान केले आहे. यावेळी युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर, शिवसेनेचे उपशहर प्रमुख शेख नजीर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विकास एकनाथ भोसले, अतिश भोसले, सिद्धार्थ लांडगे, विशाल लांडगे, सुशील गाडेकर, अरविंद लांडगे, विकास मगरे, अमोल लांडगे, अज्ज भोसले, विनोद दाभाडे, प्रदीप दाभाडे, संतोष भोसले, भरत वाहुळ, रोहित बोर्डे, प्रदीप लांडगे आदींची उपस्थिती होती.
डॉक्टर लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा.
जामवाडीला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती मोठ्या उत्साहात आज साजरी करण्यात आलेली आहे. आमचा विकास असेल, नझीर भैया मित्रमंडळ असेल, यांनी आज गावामध्ये मिरवणूक काढून, रॅली काढून साजरा केला आणि जामवाडी ह्या गावामध्ये पुलाव वाटप, खिचडी वाटप याचा उपक्रम राबवलेला आहे. शाळेमध्ये सुद्धा वह्या वाटपांचा कार्यक्रम आज घेण्यात आला. मला वाटतं फुले शाहू आंबेडकर जे आपण म्हणतो, मग त्यात सगळे मोठे जे महापुरुष होऊन गेलेत, मला वाटतं यांचे विचार आपण अंमलात आणले पाहिजे. यांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घेण्याची आजच्या तारखेला जास्त गरज आहे. म्हणून आजच्या तरुणांना माझं आव्हान हेच राहील की छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, लहुजी साळवे असतील, यांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा यांचे विचार डोक्यात घेतलेले कधी चांगले आणि कधीही आजच्या युवकांच्या फायद्याचं आहे. धन्यवाद.